नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Deepak Kaldhone, MSc Forensic Science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण MPSC departmental मुख्य परीक्षा यामध्ये फोरेन्सिक सायन्समधला एक करंट टॉपिक पाहतोय आणि हा टॉपिक आहे, त्याचं नाव आहे AMBIS प्रणाली. ठीक आहे, आपण फोरेन्सिक सायन्समधला फिंगरप्रिंट किंवा अंगुली मुद्रा हा टॉपिक आपल्याला माहीत असेल, त्या टॉपिकशी याला थोडासा आपण मिळता जुळता म्हटलं तरी चालू शकतं. परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात बघा, अन्य आधुनिक साधने किंवा अन्य आधुनिक चाचण्या जे आपल्या सिलेबसमधला महत्त्वाचा टॉपिक आहे, तर त्यामध्ये आधुनिक चाचणे किंवा आधुनिक साधने आहेत, त्याच्यामध्ये असा एखादा प्रश्न येऊ शकतो. उदाहरणार्थ AMBIS ही प्रणाली कशाशी संबंधित आहे किंवा AMBIS ही प्रणाली कशाशी निगडीत आहे, त्यासाठी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं असतं. किंवा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की AMBISचा फुल फॉर्म काय आहे. ठीक आहे, हे माहिती करण्यासाठी आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये आपण AMBIS म्हणजे काय आपण हे पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण सुरुवातीला पाहूया AMBIS म्हणजे काय. तर लिहितो मी AMBIS, AMBIS. ठीक आहे, याचा जर फुल फॉर्म विचारला तर आपल्याला फुल फॉर्म माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण फुल फॉर्म काय सांगू शकतो याचा, तर AMBISचा फुल फॉर्म आहे तो म्हणजे ॲटोमोटेड, ठीक आहे, A for automated, M for multimodal biometric identification system, biometric identification system हा त्याचा फुल फॉर्म आहे, automated multimodal biometric identification system. ठीक आहे, आता याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की हा टॉपिक कशाशी संबंधित आहे, बरोबर. हे AMBIS हे नवीन प्रणाली आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे राबवले गेलेले आहे आणि महाराष्ट्र हे आपल्या भारतातील पहिलं राज्य आहे की ज्या ठिकाणी हे AMBIS प्रणाली राबवली जाते, बरोबर. आताच पहिला आपण AMBISचा लॉंग फॉर्म काय आहे, तर याला म्हणतो आपण automated multimodal biometric identification system, बरोबर. आता बायोमेट्रिक म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल बघा, यापूर्वी सुद्धा आपण बायोमेट्रिकसाठी काय करतो किंवा बायोमेट्रिक म्हणजे व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आपण काय वापरतो, तर आपल्या सर्वांना माहिती आहे फिंगरप्रिंट आहेत की त्या फिंगरप्रिंटद्वारे आपण त्या व्यक्तीची ओळख पटवू शकतो, बरोबर. यापूर्वी आपण फिंगरप्रिंटचा इथं उपयोग करत होतो, फिंगरप्रिंटचा, बरोबर. जे आणि या फिंगरप्रिंटसाठीच बघा तुम्हाला माहित असेल एक सिस्टीम होती, त्या सिस्टीमचं नाव जर तुम्हाला आठवत असेल त्यालाच आपण म्हणत होतो AFIS, AFIS, ठीक आहे, AFIS. आणि AFISचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असेल, नसेल तर मी इथं लिहितो, AFISलाच आपण म्हणत होतो automated fingerprint Identification System, बरोबर, ऑटोमेटेड फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन सिस्टीम ही आपली AMBISच्या आधीची एक सिस्टीम किंवा प्रणाली आपण वापरत होतो. आता काय झालंय, याचंच आपण लेटेस्ट व्हर्जन म्हणू शकतो. काय आहे तर AMBIS आहे. AMBIS मध्येच म्हटलंय बघा काय तर ऑटोमोटेड, इथं पण आपण ऑटोमोटेडच पाहतोय, परंतु ते काय म्हटलंय मल्टी मॉडल. मल्टी मॉडेल म्हणजेच काय, याच्यापेक्षा याच्यामध्ये जास्त घटक आले म्हणून त्याला आपण मल्टी मॉडेल असं म्हणतोय, बरोबर आहे. आता मल्टी मॉडेल म्हणजेच काय, तर याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे बघा, तर या AMBISमध्ये आपण काय करतो, जे आपल्या पूर्वीच्या Fingerprints होत्या, बरोबर, व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आपल्याला पाहिलंच आपण आता अंगुली मुद्रा म्हणजेच आपण फिंगरप्रिंटला वापरत होतो. याचबरोबर काय केलं या AMBISमध्ये मल्टी मॉडेल का झालं, तर याच्यामध्ये आपण जो एखादा संशयित व्यक्ती आहे, संशयित व्यक्ती, त्या संशयित व्यक्तीची छायाचित्रे, ठीक आहे, त्यालाच आपण म्हणू शकतो फोटोग्राफ्स, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय ऍड केलं आपण, त्या संशयित व्यक्तीची छायाचित्रे किंवा फोटोग्राफ्स आपण याच्यामध्ये ऍड केलेले आहेत, म्हणून आपण याला मल्टी मॉडेल असं म्हणतो. आणि या व्यक्तीचे अंगुली मुद्रा म्हणजे फिंगरप्रिंट आणि छायाचित्रे, ठीक आहे, यांचं काय केलं आपण डिजिटली रेकॉर्ड केलेलं आहे, डिजिटल रेकॉर्ड बनवलेला आहे, बरोबर का. म्हणजेच काय, समजा जो संशयित व्यक्ती असेल, समजा फॉर एक्झाम्पल, तर त्याचा आपल्याला इथं फोटो वगैरे असेल, हा फोटो असल्यामुळे आपल्याला काय होईल, तर त्या व्यक्तीचा चेहरा, बरोबर, त्या व्यक्तीचा चेहरा आणि डोळा यांच्या आपल्याला काय होईल, संरचना समजून येईल. काय होतं बघा, छायाचित्र असल्यामुळं त्या व्यक्तीचा चेहरा व डोळा यांची आपल्याला काय होईल, संरचना दिसून येईल, संरचना आपल्याला दिसून येईल. मग याच्यामुळे काय होईल बघा, इथं त्या व्यक्तीची छायाचित्रे किंवा फोटोग्राफ्स आपण डिजिटली जतन केल्यामुळं आपल्याला माहित आता बऱ्याचशा शहरामध्ये आपण काय केलेलं आहे, CCTV बसवलेले आहेत, बरोबर, CCTV आपण बसवलेले आहेत. आणि आपल्याला काय होतं, या CCTVच्या फुटेजच्या द्वारे आपण काय करू शकतो, जे आपल्याला CCTVची फुटेज मिळते ते CCTVची फुटेज आपण म्हणजे आपल्याला जे फोटोज किंवा जे फुटेज मिळते या फुटेज आपण काय करू शकतो, जे आपली AMBIS प्रणाली आहे, बरोबर आहे, या AMBIS प्रणालीमध्ये आपल्याला हा जो डिजिटली रेकॉर्ड आहे या रेकॉर्डमध्ये आपण त्या व्यक्तीची छायाचित्रे किंवा फोटोग्राफ्स ठेवलेले आहेत. तर या छायाचित्रावरून फोटोग्राफ्सवरून आपण काय करू शकतो, हे जे फुटेज मिळाले त्या फुटेजला आपण काय करू शकतो, तुलना करू शकतो दोघांची, आणि त्याच्यावरून आपला जो संशयित व्यक्ती आहे त्या संशयित व्यक्तीला आपण पकडू शकतो, बरोबर. तर अशा रीतीने आपल्याला या AMBIS या प्रणालीचा आपण उपयोग करून घेऊ शकतो, बरोबर. तर AMBIS येण्यापूर्वी आपण पाहिलं होतं आपल्याकडं काय होतं, AFIS होतं, आणि AFISचं एक व्हर्जन होतं, त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला आपण FACTS म्हणतो. जर समजा तुम्हाला कधी हा फुल फॉर्म विचारला, याच्या आधी जे AFISची व्हर्जन होती आपली AFIS आधी आपण पाहिले बघा याच्या आधी, ठीक आहे. तर AFISचे जे व्हर्जन आहे त्याला आपण काय म्हणतो, FACTS. तर त्याला काय म्हणतो आपण, Fingerprint. त्या FACTS मधला F आहे तो कशासाठी आहे? Fingerprint. ए कशासाठी आहे? Fingerprint analysis. ठीक आहे, fingerprint analysis and criminal tracking system किंवा ट्रेसिंग म्हटलं तरी चालेल, फिंगरप्रिंट ट्रेसिंग सिस्टीम, त्यालाच म्हणतो आपण FACTS, FACTS. ठीक आहे, तर बघा याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता असते. AMBIS प्रणाली, ठीक आहे, ही आपली AMBIS प्रणाली आहे. AMBIS प्रणाली वापरण्याला महाराष्ट्र हे आपल्या देशातील, ठीक आहे, महाराष्ट्र हे आपल्या देशातील काय आहे? पहिलं राज्य आहे. त्याच्यामुळे याच्यावरती बघा परीक्षेमध्ये प्रश्न येण्याची शक्यता असेल किंवा AMBIS प्रणाली कशाशी संबंधित आहे असं जर विचारलं तर आपल्याला ती फिंगरप्रिंटशी संबंधित आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे किंवा त्याचा आपल्याला फुलफॉर्म आहे तो फुलफॉर्म आपल्या लक्षात असला पाहिजे. ठीक आहे, तर बघ आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षा 2024 साठी फोरेन्सिक सायन्स आणि फोरेन्सिक मेडिसिन याची लाईव्ह बॅच आहे, 2 दिवसाची फास्ट ट्रॅक बॅच आहे, प्लस आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे. ठीक आहे, तर जे कोणी विद्यार्थी उत्सुक असेल बघा इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ही बॅच आपण घेऊ शकता. ठीक आहे.